नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर परी पडलेली आहे आजारी. तर आजारी काय पडली तर तिच्या हाताला लागले, आगावपणा करून घेतलाय का नाही बघू. हे बघा, नकाला लागले, दरवाजामध्ये बोट चिंबून घेतले तिने. तर मग
नाही. हा, अगं मम्मी, मी यायला लागली होती चिवून हर्षूचा बॉल घेतलेला ती फुगासारखा ती चिव घेतलेला मी म्हणजे त्या मग मी घरी यायला लागली होती, मग मी माझं बोट चेंबलं. मम्मी, तू रात्री कसं केलं ग?
कसं?
इथं लागलंय आणि ह्या बोटाला लावायला लागलं.
अगं माझ्या लक्षातच नाही की तुझ्या कुठल्या बोटाला लागलंय ती. मला वाटलं त्याच बोटाला लागलंय काय की, म्हणून त्याच बोटाला चिकट टेप लावला मी.
मम्मी, चिकटपट लावायला लागले, दुखतो.
लय दुखतोय का? खरं का? काऊ ग म्हणती?
खरं. तू एकदा तू लागल्यावर बघ. मग तुझा टॅटू दाखव का?
तर काल काढलेला आहे हा टॅटो.
मम्मा, तो तुझा टॅटू सुजून गेलाय.
ए दुखतंय दुखतंय दुखतंय. तर काल टॅटो काढलेला आहे. तर इंस्टाग्रामला लवकरच पोस्ट होईल तो व्हिडिओ.
मम्मी, आणि त्या माणसानं आपल्याला पाठवून दिलाय.
हो.
मम्मा, पहिलं पण टॅटू त्याच माणसानं काढला.
हा, त्याच माणसाने काढलाय. पण तिथं निघाला म्हणजे जो टॅटू काढणारा मित्र होता तर त्याचा मित्र तो निघाला परीचा फॅन्स. तर त्यांनी इतका परीवर धिंगाणा घातला का नाही, खरे बरे
मला तर यायला लावून सोडलं त्याने.
येड लावलं होतं का नाही. तर तिला म्हणायचं डायलॉग मार, पप्पाला कसं मारती तसं डायलॉग मारून दाखव. पण हिला ती म्हणायची तुम्ही डायलॉग सांगा मी मारून दाखवते. ह्या दोघांचं तिथं. आणि टॅटू काढत असताना चिव झोपली होती म्हणून टॅटू काढून झाला
आणि मम्मा, मी मोबाईल बघत होती.
का नाही. मोबाईल बघण्याशिवाय केडच नाही. मोबाईल नाही, आम्ही परीला मोबाईल देत नाही जास्त. उगा ही आगावपणा करते. त्या आजीची औषधं तुझ्या डोळ्यात सोडतील.
नाही नाही मम्मी.
पप्पाकडे जायचं, पप्पाकडे
हा, अगं इथं कर म्हणायचं काय करू?
पण पप्पाकडे जायचं का मग?
आता आजी बी नीट झाली की.
आज नीट झाली ना मग जायचं का आपल्या आपल्या घरी? आणि तू तर म्हणली की रात्री नको म्हणून
चले मम्मी, इथं करू म्हणा.
कर म्हणा वेळ जायचंय. बी जांभळ्या यायला लागल्यात. तर मंगळवारी जायचंय आपल्याला पप्पाकडं.
आणि काय उद्या
आता उद्याचा दिवस इथं आहे, परवा दिवशी आपापल्या घरी जायचं टेंभुर्णीला.
परवा दिवशी कशाला? पप्पा म्हणते परवा दिवशी नको.
अगं अमावस्या आहे ना, मग अमावस्याचं कसं जायचं म्हणून परवा दिवशी जायचं.
मम्मी, उद्या झाल्या मग परवा दिवशी जाऊ.
हां, उद्या मस्त मस्त पैकी. तुला नवीन ड्रेस आणलाय ना आजीने?
हा, थांब दाखवू दे.
कुठे आहे ग? दाखव.
आजे
माग सरक. काय हे?
थांब, मला खोलू दे तर लगे म्हणते काय हाय ह्याच्यात. मला काय सफरचंद खा.
दाख. तू खा, ठेव तिथं.
उया.
आणि अजून एक गंमत केली आहे. काय केली खायला माहिती आहे का तुला?
काय?
गुलाबजामुन.
मी बघितलंय की मग.
मला वाटलं माहीतच नाही म्हणून चांगलं सांगायला गेली तर बघितलेत की मग म्हणती.
मग इथं आजी आजी घे पीठ घेऊन गुलाबजामचा. अय्या मम्मा.
गाठ सुटे ना ग, सोड पटकन ना गाठ.
काय एकदम निघतंय का नाही तुला?
अगं तुझा ड्रेस बघायला लय आवडतंय मला.
थांब मम्मी.
हा कोणाची फ्रॉक?
छोट्या मुलाची.
चिवची आहे, नीट दाखव.
नीट दाखवू दे मला, उभं राहू दे. अय्या.
ही आहे चिवची फ्रॉक.
मला बसतच नाही. थांब आता माझ्या ह्याला.
हा आता परीची.
मग तुझ्या ह्याच्यात पॉकेट बॅग. ही आहे माझी.
परीची फ्रॉक कधी घालायची ही? टेंभुर्णीला जाताना का नाही?
मम्मी, यो पोरगी असं करते, तिला ड्रेस बसत नाही, तिच्या नवऱ्याला टाकते, तिला घालते ड्रेस.
<laughs> ती रील्स बघितली वय तू?
असं करते, ड्रेस नाही येत, अशी फिरती, त्याच्या नवऱ्याला ड्रेस असते.
<laughs> होय, मग आता तू तसं कर बघू, मला येत आहे का नाही येत का नाही, उगं करतात का नाही व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चिव झोप.
मम्मी, काय केलं सांगू का? ते चेन काढली आणि त्यांनी असं करते, ती अशी चेन लावलेली असती आणि ती असं करते, मग चेन करतात आणि असं फिरतात, ती तिची नवऱ्याच्या अंगात जाते.
होय, चला आता ती फ्रॉक आहे, आता चल चिव कुठं झोपली दाखवूयात चला.
मग आता चेन दिसते ना.
तर ह्यो आहे असा फ्लॅट, इथं आहे किचन, इथं आहे आमचं देवघर आणि इथं झोपलेली आहे चिव आणि हे आहे आमचं देवघर.
थांब मला.
आणि हा परसराम आहे, तर ह्या परसरामाला चिव सारखी बाळ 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 करत असते. आणि इथं केलेले आहेत गुलाबजामुन मस्तपैकी आत्ताच केलेले आहेत. बघू आता परीला विचारूयात पुन्हा की कशी आहे टेस्ट. परी, गुलाबजामुन खाल्ल्यावर टेस्ट सांगा. हां
मम्मा, तडू नाही का त्या?
हां.
राहणार ते तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हां.
शाळेचे नाव अंगणवाडी कुठे वस्ती?
हां, तू सांग. पौर्णिमा.
पौर्णिमा.
पौर्णिमा काय? पौर्णिमा दीदी कसं सांगितलं म्हण. पौर्णिमा औदुंबर. येतच नाही रे एका पोरीला. माझ्या दीदीला कसं येतं काय? तू म्हण की. तू समज रे परी. ए.
पौर्णिमा.
Audumbar.
Audumbar.
Gaware.
अंगू गवारे.
गोले गोले. कोण आहे राहणार?
टिंबरी.
शाळेचे नाव?
शाळेचे नाव अंगणवाडी कुठे वस्ती? कुठे कुठे म्हणते त्या कुठे वस्तीला?
चिड्या, तुला नाव सांगा इथं एक.
एक, दोन, एक.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आणि परी आजारी म्हणजे तिला जागरण झाल्यामुळं तिला झालं होतं पित्त, त्यामुळे तिच्या उलट्या झाल्या आणि चिवच्या बी उलट्या झाल्या. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला तर नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चिवच्या आणि परीच्या करामती नक्की बघत चला. आणि जर कॉमेडी व्हिडिओ बघायचे असतील तर प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.